नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण दोन महिन्याच्या बाळाचा विकास कसा आहे, बाळ दोन महिन्यामध्ये काय काय करू शकतं, त्याने कोणते माइलस्टोनपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये बाळाची कशी काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे बाळ पुढील माइलस्टोन खूप लवकर आणि व्यवस्थित पार करू शकेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी खूप महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी सांगणार आहे. असेच उपयुक्त व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. दोन महिन्याच्या बाळाची दृष्टी थोडीशी स्थिरावलेली असते. बाळाला आता हलणाऱ्या वस्तू, ठराविक वस्तू, व्यक्ती पाहण्याची सवय लागते. पुढे एखादी वस्तू किंवा व्यक्ती बघून बाळ पटकन हसतं. दोन महिन्याचं बाळ ओळखीच्या व्यक्तींकडे डोळ्यात डोळे घालून पाहतं, निरीक्षण करतं आणि हसतं. बाळाच्या डोळ्यांना आता प्रकाशात देखील थोडीशी स्थिरता आलेली असते. दोन महिन्याच्या बाळाला सतत पाहण्यात असणाऱ्या व्यक्ती, वस्तू ओळखता येतात. ओळखीच्या व्यक्तींकडे, त्यांच्या आवाजाकडे बाळ थोडंसं निरखून पाहतं. आता बाळ स्वतःचे हात पाय व्यवस्थित हलवू शकतं, जवळ घेऊ शकतं, लांब नेऊ शकतं. हात आणि पाय सुसंगतीमध्ये खेळू शकतं. बाळ हात पायाची बोटं हलवून पाहून त्याला खेळत राहतं. बाळ दीड महिन्याचा झाल्यानंतर बाळाला टमी टाईम देणं चालू करा. दोन महिन्याचा बाळ जेव्हा पालथा टाकतो तेव्हा मान स्वतः इकडे तिकडे वळवू शकतो, मान थोडीशी स्थिरावतो, मान पकडू शकतो, थोडीशी मान उचलून पाठ उचलण्याचा प्रयत्न करू शकतो. बाळाला नियमितपणे टमी टाईम दिल्यामुळे बाळाला मान सावरता येते, स्नायूंना बळकटी मिळण्यासाठी मदत होते. बाळाला टमी टाईम देत असताना आपण सोबत असणं गरजेचं असतं. बाळाला मान थोडी सावरता येत असल्यामुळे आणि दृष्टी स्थिरावल्यामुळे दोन महिन्याचा बाळ आता समोरून जाणाऱ्या, फिरणाऱ्या किंवा वस्तू किंवा व्यक्तीकडे मान हलवत पाहू शकतो. गडद रंग बाळाला दिसू लागतात. बाळाच्या डोळ्यांना आता प्रकाशही समजतो. दोन महिन्याचं बाळ तोंडातून छोटे छोटे उच्चार काढायला, वेगवेगळे आवाज काढायला, तोंडांची, ओठांची हालचाल करणं चालू करतो. आपल्या आवाजाला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आता बाळ आवाजाच्या दिशेनेही पाहू शकतं आणि आवाज येईल तिकडे लक्ष देऊ शकतं. दोन महिन्याच्या बाळाचं वजन थोडंसं वाढलेलं असतं. स्नायूंना बळकटी येणं चालू होतं. त्यामुळे नियमितपणे बाळाला टमी टाईम देणं, मसाज करणं, हलके व्यायाम करणं, आंघोळ घालणं, बाळाला पुरेसं आणि पौष्टिक दूध मिळणं गरजेचं असतं, जेणेकरून बाळाचे स्नायू मजबूत होतील आणि बाळ एका कुशीवर वळणं, पालथं पडणं, उठून बसणं, रांगणं, चालणं वेळेवर शिकू शकतं. दोन महिन्याच्या बाळाच्या हातात एखादी वस्तू दिली तर हाताने आणि पायांच्या मदतीने बाळ ती वस्तू पेलण्याचा, पकडण्याचा प्रयत्न करते. बाळाला टमी टाईम देण्यासाठी टाकल्यानंतरही बाळ स्वतः हात किंवा पाय व्यवस्थित हलवू शकते.
बाळाला ढेकर काढण्यासाठी खांद्याचा आधार घेऊन उभे पकडतो तेव्हा बाळ पाठ सरळ ठेवू शकतो. दोन महिन्याचा बाळ खेळताना स्वतःच्या हाताने जवळील कपडे, स्वतःचे पाय, जवळील वस्तू पकडू शकतो. हात पायाला जोरात ओढणं, झटके देणं, काही कसरती करणं या गोष्टी बाळासाठी पहिल्यापेक्षा आता थोड्या सोप्या झालेल्या असतात. दोन महिन्याच्या बाळाला त्याच्या नेहमीच्या जवळच्या व्यक्ती, वस्तू लक्षात राहतात. त्यांच्याकडे पाहून बाळ हसतं, ओळखतं किंवा कंटाळा आला तर रडतं देखील. बाळाला स्पर्श, ओळखीचा आवाज, ओळखीच्या वस्तू लक्षात राहतात. जी व्यक्ती बाळाची खूप काळजी घेते ती व्यक्ती बाळाला खूप लवकर लक्षात राहते. दोन महिन्याच्या बाळाला आता दिवसाचा प्रकाश आणि रात्रीचा अंधार यातील फरक हळूहळू लक्षात येणं चालू होतं. त्यामुळे बाळ दिवसा जास्त वेळ जागतं आणि रात्रभर शांत झोपतं. दोन महिन्याचं बाळ आता हळूहळू चालू होतं. यावेळी बाळाचं दिवसभराचं आणि रात्रीचं झोपेचं रुटीन सेट करणं गरजेचं असतं. दोन महिन्याचा बाळ आता हळूहळू बाहेरच्या वातावरणाशी जुळवून घेऊ लागतो. बाळाला स्तनपान व्यवस्थित घेता येतं, झोप शांत वेळेवर घेता येते, हालचालही जास्त करतं. दोन महिन्याच्या बाळाचं वजन वाढलेलं असतं. या वयात बाळाची तोंडातील लाळही तयार होऊ लागते, पचन सुधारलेलं असतं. त्यामुळे बाळ आता थोडं स्थिर होऊन नवनवीन गोष्टी शिकण्यात रोजचे रोज बदल दाखवू लागतं. दोन महिन्यानंतर बाळाची आंघोळ, मसाज, स्तनपान, झोप या गोष्टी वेळच्या वेळी होण्यासाठी पालकांनी नियमित असणं आणि प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे व्यवस्थित रुटीन पहिल्यापासूनच चालू होतं. दोन महिन्याच्या बाळाला भाषा, व्यक्ती, वस्तू, घर लक्षात राहतं. ही व्यक्ती आपली काळजी घेते तर ती आपली सगळ्यात जवळची, या छोट्या छोट्या गोष्टी आता बाळाला समजू लागतात. दोन महिन्यानंतर बाळाला जास्त वेळ झोळीत, पाळण्यात किंवा मांडीवर न ठेवता खाली मऊ अंथरूण करून ठेवा, म्हणजे बाळाला मोकळं खेळता येईल. त्यामुळे स्नायूंची बळकटी वाढेल, हालचालीमुळे भूक व्यवस्थित लागेल. बाळाला रोज टमी टाईम द्या. बाळाचे गॅसेस पास होण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, पाठ, मान, पाय, हात यांच्या स्नायूंना बळकटी मिळण्यासाठी मदत होईल. याच गोष्टी बाळाला पालथं पडणं, मान धरणं, एका कुशीवर वळणं, रांगणं, चालणं हे पुढील माइलस्टोन बाळाला सहजपणे पार करता येण्यासाठीही मदत करतात. त्यामुळे सुरुवातीपासूनच बाळाची काळजी घेणं गरजेचं असतं. बाळाशी भरपूर गप्पा मारा, गोष्टी सांगा, गाणी म्हणा, बाळाला छान छान चित्र दाखवा, झाड फुलं दाखवा. त्यामुळे बाळाची बुद्धी उत्तम होते, भाषा शिकणं सोपं जातं. बाळाला थोडा वेळ नियमितपणे योग्य ती काळजी घेऊन बाहेर फेरफटका मारण्यासाठी दोन महिन्यानंतर तुम्ही नेऊ शकता.
बाळाला नियमितपणे मसाज, हलके व्यायाम आणि स्वच्छ आंघोळ घालणं, त्यामुळे शरीरातील ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, स्नायूंना, हाडांना बळकटी मिळण्यासाठी मदत होते. नियमितपणे कोवळ्या सूर्यप्रकाशातही शेकवा, त्यामुळेही फायदा झालेला दिसून येतो. दोन महिन्याचं बाळ आता पूर्वीपेक्षा जलद आणि न थकता पोटभर स्तनपान घेऊ शकतं. त्यामुळे इथून पुढे बाळाचं वजन वाढायला सुरुवात होते. नियमितपणे मसाज, व्यायाम, आंघोळ यामुळे बाळाला झोप शांत येते. त्यासोबतच बाळाशी बोलल्यामुळे, त्याच्यासोबत वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्यामुळे, बाहेर फेरफटका मारून आणल्यामुळे बाळाचे शरीर आणि मेंदू थकतो आणि बाळ लवकर आणि शांत झोपायलाही या गोष्टींमुळे मदत होते. जन्मानंतर पहिल्या आठवड्यात बाळाचं वजन थोडंसं कमी होतं, पण परत प्रत्येक आठवड्यात थोडं थोडं वजन वाढायला हवं. स्तनपान, नियमित झोप असेल तर बाळाचं वजन जन्माच्या वेळीच्या वजनाच्या साधारण सातशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत दोन महिन्याचं पूर्ण होईपर्यंत वाढतं. दोन महिन्यानंतर प्रत्येक दिवसात बाळामध्ये नवनवीन बदल दिसतो. त्यामुळे आता आपल्या बाळाला छान वेळ द्या, त्याच्यासोबत वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करा आणि त्यांची योग्य ती काळजी घ्या. दोन महिन्यानंतर बाळ बाळसे धरणंही चालू करतं. साधारण एक ते दोन आठवडे पुढे किंवा मागे बाळामध्ये हे बदल दिसणं साहजिक आहे. प्रत्येक मूल वेगळं असतं, त्यामुळे प्रत्येक मुलाच्या विकासामध्ये थोडाफार वेळ कमी जास्तही असू शकतो. पण जर आपलं बाळ आवाजाला प्रतिसाद देत नसेल, हातपाय हलवत नसेल, नजर स्थिर किंवा आवाजाच्या दिशेला वळवत नसेल, बाळ तोंडातून कसलाही आवाज काढत नसेल, हसत किंवा रडत नसेल, बाळाची पाठ, मान, हात, पाय याचे स्नायू जर बळकट नसतील, त्यांचं नियंत्रण नसेल तर डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं आणि योग्य ते औषधोपचार सल्ला घेणं गरजेचं आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक, नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच बाळाच्या विकासातील नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.